नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या you R skill चॅनलवर. मी Sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग विकास महामंडळातर्फे मोफत ई रिक्षा वाटप सुरू झालेलं आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यानंतर यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे याचीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी यादी दिलेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात याची यादी तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि आपण सोबतच कोणकोणती डॉक्युमेंट्स आणि कशी अपलोड करायची याचीसुद्धा व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी, महाई सेवा किंवा नवनवीन योजनेचे माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी, महाई सेवा किंवा काही तुम्हाला समस्या येत असतील तर आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे. व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर महाराष्ट्र राज्य दिव्यांग विकास महामंडळातर्फे मोफत ई रिक्षासाठी वाटप करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याकरता या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टर्ड अँड लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे मोबाईल नंबर टाकून घेत आहे. जो पण तुमचा टेन डिजिट मोबाईल हवे असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. लक्षात द्या, मोबाईल हा चालू असायला हवा, त्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा. तर मी इथे मोबाईल नंबर टाकून घेत आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो पण मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर एक six digit O T P येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे six digit O T P ह्या टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप हा फॉर्म कसा फिल करायचा याची माहिती पाहणार आहे. तर इथे तुम्हाला फर्स्ट नेम लक्षात द्या, यावर जसे तुमचे दिव्यांग सर्टिफिकेटवर नाव असेल, जे स्पेलिंग असेल ते स्पेलिंग इथे तुम्हाला टाकायचं आहे. इतर कोणतीही स्पेलिंग इथे तुम्हाला मिस्टेक करायची नाही आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या दिव्यांग सर्टिफिकेटवर जे फर्स्ट नेम असेल ते फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मिडल नेम टाकायचं आहे. मिडल नेममध्ये तुमचं वडिलाचं नाव किंवा जर तुमचा विवाह झाला असेल तर तुम्ही हजबंडचं नावसुद्धा इथे टाकू शकता. तर लक्षात द्या, तुमचं डिसेबिलिटी जे प्रमाणपत्र असतात त्यावर जे नाव असेल ते स्पेलिंग इथे तुम्हाला टाकायचं आहे. मी इथे डिसेबिलिटीनुसार टाकून घेत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सरनेम टाकायचा आहे लास्ट नेममध्ये. तर जे पण तुमचं सरनेम असेल ते सरनेम इथे टाकून घ्यायचं आहे. आणि शक्यतो सर्व फॉर्म हा कॅपिटलमध्ये भरा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची मदर्स नेम टाकायचा आहे. जर विवाह झाला असेल तरी तुम्हाला तुमच्या तिकडलं नाव टाकायचं आहे, जे तुमच्या आईचं नाव असेल.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव इथे मिडल नेममध्ये टाकायचं आहे. लक्षात द्या, स्त्री जर अर्ज करत असेल तर तुम्ही विवाह झाला असेल तरी तुम्हाला इथे तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे सरनेम टाकून घ्यायचं आहे. तर सरनेमसुद्धा तुमचं माहेरचं जर विवाह झाला असेल तर तुम्हाला इथे माहेरचं सरनेम टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. लक्षात द्या, स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको, थोडं काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची डेट ऑफ बर्थ जी पण तुमच्या डिसेबिलिटीवर असेल तीच तुम्हाला इथे टाकायची आहे. तर मी ते त्यांच्या डिसेबिलिटीनुसार इथे तुम्हाला डेट टाकून घ्यायची आहे. तर जी पण तुमच्या प्रमाणपत्रावर दिली असेल ती तुम्हाला इथे टाकायची आहे. तर जे पण वर्ष असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे आधी तुम्हाला इयर सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचं महिना सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचं तारीख सिलेक्ट करायची आहे. इथे थोडी तुम्हाला इथे आधी महिना पाहायला मिळेल, त्यानंतर तारीख पाहायला मिळेल, पण तुम्ही कॅलेंडरमध्ये डिसाईड केल्यानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला एक ईमेल I D द्यायचा आहे. लक्षात द्या, चालू ईमेल I D द्या, तुम्हाला त्यावर सुद्धा काही मेल वगैरे येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला चालू ईमेल I D टाकायची आहे. मी ते माझी ईमेल I D टाकून घेत आहे. तर इथे जर कस्टमरकडे ईमेल I D G पण चालू असेल ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे.
तर ईमेल I डीच्या आधी आपण फोटो कशी अपलोड करायची हे पाहून बघून घेऊया. तर इथे तुम्हाला स्कॅन करून घ्यायची आहे तीनशे डी पी आयमध्ये. तर मी इथे स्कॅन केलेली आहे. त्यानंतर ओपन विथ पेंट करायची आहे. तर ही फोटो तुम्हाला पेंटमध्ये ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर इथे क्रॉप टूलवर क्लिक करून इथे तुम्हाला आधी क्रॉप करून घ्यायची आहे. तर मी इथे क्रॉप करून घेत आहे. आधी क्रॉप केल्यानंतर पिक्सल यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला एकशे साठ बाय दोनशे करायचे आहे. इथे हा मार्क काढून टाकायचा आहे आणि इथे एकशे साठ बाय दोनशे करायचे आहे. एकशे साठ बाय दोनशे केल्यानंतर इथे सेव्ह ॲज करून घ्यायचे आणि कस्टमरच्या नावाने इथे तुम्हाला पिक ही सेव्ह करून घ्यायची. तुम्ही ते कस्टमरच्या नावाने पिक सेव्ह करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पिक सेव्ह करून घ्यायची आहे. लक्षात द्या, सेव्हवर डायरेक्टली न क्लिक करता सेव्ह ॲजवर क्लिक करून त्यांना जे पण नाव असेल ते नाव देऊन द्यायचं आहे फोटोला आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर जिथे पण तुमचे चूज फाईलवर क्लिक करून जिथे पण तुमची फाईल असेल ती फाईल इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि अशा प्रकारे अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर इथे व्ह्यूमध्ये तुम्हाला इथे वरचं पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथं आता सिग्नेचर अपलोड करायचे आहे. तर सिग्नेचर अपलोड करण्यासाठी तुम्हाला सिग्नेचरसुद्धा तीनशे डी पी आयमध्ये स्कॅन करून घ्यायचे आहे जे पी जीमध्ये. तर मी ते स्कॅन करून घेत आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला तुमची सिग्नेचर सेव्ह करून घ्यायची आणि इथे तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायची आहे. तर इथे सिग्नेचरचा साईज हा पिक्सलमध्ये एकशे साठ बाय एकशे छप्पनच्या आसपास आलेला पाहिजे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा पिक्सल सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जेंडर जे पण असेल, मेल फिमेल, तर माझं फिमेल असल्याकारणाने मी इथे फिमेल सिलेक्ट करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ब्लड ग्रुप, तर तुमच्याकडे ब्लड ग्रुप नसेल माहीत तर तुम्हाला इथे पण हा ऑप्शन मॅन्डेटरी केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला इथे ब्लड ग्रुप हा टाकायचा आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही अंदाजेसुद्धा टाकू शकता, पण शक्यतो जर तुम्हाला माहीत असेल तर जे तुमचं रक्तगट असेल किंवा ब्लड ग्रुप असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मी ते रक्तगट टाकून घ्यायचं आहे. आधी तुम्हाला जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचं जे पण रक्तगट असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ते रक्तगट सिलेक्ट करून घेत आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे तुमचं रक्तगट जे पण असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमचं जात प्रवर्ग जो पण असेल, S C, S T, O B C, V J N T, N T B, N T C किंवा जे पण असेल एस बी सी, जो पण तुमचा रक्तगट आपला कास्ट असेल ती कास्ट तुम्हाला इथे टाकाय सिलेक्ट करायची आहे. तर मी इथे एस टी असल्यामुळे एस टी सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे, तर इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करायचं लक्षात द्या. तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे हे अनिवार्य आहे, तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर मी ते कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून घेत आहे. तर कास्ट सर्टिफिकेट हे तुम्हाला स्कॅनिंग करून घ्यायचे आहे, शक्यतो पी डी एफमध्ये करा, दोनशे डी पी आयमध्ये. तर मी ते स्कॅनिंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे स्कॅनिंग करून घ्यायचं आहे. मी पी डी एफमध्ये दोनशे डी पी आयमध्ये स्कॅनिंग करून घेत आहे. स्कॅनिंग केल्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे ब्राउझरमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. तर मी ते कॉपी करून घेत आहे आणि इथे तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. तर मी इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्षा हा कोण्या प्रकारचा हवा आहे तो तुम्हाला इथे जर तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षा हवा असेल तर अशा प्रकारे तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षा शो होईल. जर तुम्हाला इथे कमर्शियल्स म्हणजे जर तुम्हाला मालवाहू हवा असेल तर तुम्ही इथे मालवाहूसुद्धा अशा प्रकारे हा मालवाहूसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला पॅसेंजर हवा असेल तर पॅसेंजरसुद्धा घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला भाजी विक्रीसाठी हवा असेल तो सुद्धा घेऊ शकता, किंवा आईस्क्रीमसाठी हवा असेल तर इथे आईस्क्रीमसुद्धा घेऊ शकता. तिथे दोन ते तीन प्रकारची रिक्षा आहे. तर तुमचा तुम्हाला जे पण हवं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, जे पण तुमचं स्टेटस असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला त्यांच्या जर पत्नीचं असेल तर इथे पतीचं नाव द्यायचं आहे. जर मेल अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे त्यांच्या वडिलाचं नाव द्यायचं आहे. तर मी इथे पत्नी अर्ज करत असल्यामुळे मी त्यांच्या वडिलाचे सॉरी पतीचे नाव देऊन देत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पतीचे नाव देऊन द्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांच्या पतीचं नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अर्जदाराच्या पालकाचे सहाय्यकाचे नाव, तर जो पण पालनपोषण करत असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे त्यांच्या वडिलाचेच नाव सॉरी हजबंडचे नाव देत आहे. तर इथे तुम्हाला त्यांचे नाव टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांच्या पतीचे, जर पत्नी अर्ज करत असेल तर पतीचे नाव टाकायचं आहे, जर मुलगा अर्ज करत असेल तर वडिलाचं नाव टाकायचं आहे, जर वडील नसेल तर त्यांच्या ब्रदरचे किंवा सिस्टरचे नावसुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यांचं जर वडिलाचं नाव टाकले असेल तर वडिलाचा नंबर द्यायचा आहे इथे, किंवा त्यांचं सिस्टर असेल तर सिस्टरचा नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अर्जदाराच्या पालकासोबतचे नाते, तर जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ब्रदर, भाऊ जे पण असेल, हजबंड, वाईफ, तर मी इथे हजबंड असल्यामुळे हजबंड टाकून घेत आहे. त्यानंतर एज्युकेशन डिटेल टाकायचे आहे. तर जो अप अप्लिकेंट आहे म्हणजेच जो अपंग व्यक्ती आहे तो किती शिकलेला आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. प्रायमरी, तर प्रायमरी असल्यामुळे इथे प्रायमरी टाकून घेत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे होय यस करायचं आहे. इथे नो केल्यास तुम्ही यामध्ये पात्र नाही आहे, लक्षात द्या. हा कारण फक्त महाराष्ट्र लोकांसाठीच हा फॉर्म आहे. तर इथे तुमच्याकडे महाराष्ट्राचं रहिवासी म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र असणे जरुरी आहे. तर हे सुद्धा मॅन्डेटरी आहे. तर इथे तुम्हाला तुमचं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचं आहे. तर मी इथे डोमिसाईल सर्टिफिकेट हे अपलोड करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे डोमिसाईल सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. तर मी इथे डोमिसाईल सर्टिफिकेट हे अपलोड करणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे. जो पण तुमचा ॲड्रेस असेल आधार कार्डवर किंवा डोमिसाईलवर, जो पण अर्ज तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस व्यवस्थितरित्या ते तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे सर्व कॅपिटलमध्ये भरायचा आहे फॉर्म, लक्षात द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे पण तुमचं पोस्ट ऑफिस असेल ते पोस्ट ऑफिस सिलेक्ट तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पण डिसेबिलिटी विभाग असेल तो तुम्हाला डिव्हिजन इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जे पण असेल तर माझं नागपूर असल्यामुळे नागपूर सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट जे पण आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते जे पण माझं डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जो पण तालुका असेल तो तालुका इथे तुम्हाला टाईप करायचा, लक्षात द्या. तर मी इथे टाईप करून घेत आहे माझा तालुका. त्यानंतर तुमचं जे पण व्हिलेज असेल म्हणजेच गाव असेल ते गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो वरती आपण ॲड्रेस जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि कायमचा ॲड्रेस जर सेम असेल तुम्हाला तर तोच पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे रेसिडेंटल प्रूफ म्हणून तुम्ही राशन कार्डसुद्धा देऊ शकता. तुम्ही इथे राशन कार्ड देणार आहे तर तुमचं जिथे पण राशन कार्ड असेल ते राशन कार्ड तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं जे पण राशन कार्ड असेल ते कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला मी इथे स्कॅन केलेलं आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर मी इथे राशन कार्ड अपलोड करून घेणार आहे. तर इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला राशन कार्ड अपलोड करायचं आहे. राशन कार्ड अपलोड केल्यानंतर आपल्याकडे दिव्यांगाचं प्रमाणपत्र आहे का, तर इथे येस करायचं आहे आणि इथे डिसेबिलिटी सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर इथे तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे स्कॅन करून घ्यायचं आहे. तर मी ते डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे स्कॅन करून घेत आहे. तर इथे तुम्हाला पी डी एफमध्ये दोनशे डी पी आयमध्ये स्कॅन करून घ्यायचं आहे. तर मी ते डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे स्कॅन करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे स्कॅन करायचं आहे. तुमच्याकडे स्कॅनर नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये फोटोसुद्धा काढून अपलोड करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण शक्यतो व्यवस्थित आणि स्पष्ट डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे, कारण तुमचा अर्ज हा नाकारला जाऊ नये, त्यासाठी तुम्हाला व्यवस्थितरित्या स्कॅनिंग करूनच डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे किंवा स्पष्ट फोटो काढायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जे पी जी किंवा पी डी एफ दोन्ही पण स्वरूपात अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे ओरिजिनल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. लक्षात द्या, कोणतीही झेरॉक्स लावायची नाही आहे, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यानंतर तुमच्याकडे you I D card आहे का, तर होय करायचं आहे, इथे नो करायचं नाही, कारण you I D card हे सुद्धा मॅन्डेटरी आहे आणि यामध्ये जर तुम्ही you I D card जर अपलोड केलं नाही तर तुमचा अर्ज हा नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे you I D card हे अपलोड करायचं आहे. तर इथे तुम्हाला you I D कार्डाचा जो एम एच नंबर असतो तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी ते you I D number टाकून घेत आहे, तो तुमच्या कार्डवर वरती दिलेला असतो. तुमचं जे पण डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट असेल त्यावरसुद्धा असतो आणि जे तुमचं यू आय डीचं कार्ड असते ते सुद्धा असतो. जर तुम्हाला you I D card तुमच्याकडे नसेल तर ते कसं डाउनलोड करायचं त्याचा जर व्हिडिओ लागत असेल तर नक्की कमेंट्स करा, मी तुम्हाला त्यावरसुद्धा व्हिडिओ नक्की प्रोव्हाइड करेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो you I D number हा टाकून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्या, त्यामध्ये काही पण मिस्टेक व्हायला नको. व्यवस्थितरित्या चेक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हे you I D number हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे you I D number हा टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर तुम्हाला इथे स्कॅनिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे U I D card scan करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यू आय डी कार्डसुद्धा स्कॅन करायचा आहे. त्यानंतर फर्स्ट बाजू, त्यानंतर सेकंड बाजूसुद्धा तुम्हाला इथे स्कॅन करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या दोन्ही बाजू स्कॅन करून घ्यायच्या आहे यू आय डी कार्डच्या. तर अशा प्रकारचे जे यू आय डी कार्ड असेल तुमच्याकडे ते तुम्हाला इथे स्कॅनिंग करून अपलोड करायचे आहे किंवा फोटो काढूनसुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर जिथे पण तुमचं यू आय डी कार्ड असेल ते कॉपी करून घ्यायचं आहे आणि ते इथे तुम्हाला पेस्ट करायचं. तर मी इथे यू आय डी कार्ड हे अपलोड करणार आहे. तर इथे तुम्हाला जे यू आय डी कार्ड असते ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. वरती प्रमाणपत्रच अपलोड करायचं आहे आणि खाली यू आय डी कार्ड तुम्ही ते शो करून बघू सुद्धा शकता ते अपलोड दिसत आहे की नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे कार्ड हे दिसत आहे की नाही एकदम व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे डी पी पर्सेंट किती पर्सेंटेजचं दिव्यांग सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जर कोणाकडे पंचेचाळीस पर्सेंट असेल किंवा पंचावन्न पर्सेंट असेल, लक्षात द्या चाळीस पर्सेंटच्या वरच असलेला व्यक्ती याच्यामध्ये अर्ज करू शकतो. त्यानंतर तुम्हाला कोण्या प्रकारचे दिव्यांगन आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असेल तर लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे पण तुमचं असेल इथे भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहे. तर माझ्याकडे लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असल्यामुळे मी इथे डोको लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी टाकून घेत आहे. इथे भरपूर सारे आहे, मराठीमध्ये सुद्धा दिलेले आहे. तर हे व्यवस्थितरित्या चेक करूनच तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुमचं यू आय डी जे कार्ड असते त्यावर सुद्धा दिलेलं असते. तर तिथे तुम्हाला लोकोमोटिव्ह असेल जे पण असेल ते इंग्लिशमध्ये सुद्धा ऑप्शन तिथे पाहायला मिळेल. ते चेक करूनच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्या याच्यामध्ये लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असल्यामुळे मी इथे लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी सिलेक्ट करणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जे पण तुमचं लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. व्यव एकदा लक्षात असू द्या, यामध्ये चुकी करायची नाही. जर तुम्ही याच्यामध्ये चुकी केली तर तुमचा अर्ज हा पुन्हा नाकारला जाऊ शकतो. तर त्यामुळे इथे माझ्या याच्यामध्ये लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असल्यामुळे मी इथे लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर लक्षात द्या, इथे तुम्हाला तुम्ही अपंग कधी बसून आहात. जर तुम्ही जन्मताच अपंग असाल तर तुम्हाला इथे यसवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला काही ॲक्सिडेंटली अपंगत्व आलं असेल तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि ज्या दिवशीचं जे ॲक्सिडेंटली असेल ते तुम्हाला डिलेट इथे डेट सिलेक्ट करायची आहे. तर मी इथे जन्मताच असल्यामुळे माझे कॅन्डिडेट, त्यामुळे मी इथे येस केलेलं आहे. त्यानंतर जे पण तुमचं डिसेबिलिटीचा पॉईंट असेल तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर तुमचा कदाचित हात असेल किंवा पाय असेल, जे पण तुमचं अपंगत्व अंग असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर माझं पाय असल्यामुळे इथे मी अशा प्रकारे तुमचं जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर तर अशा प्रकारे तुम्हाला इथे जे पण तुमचं डिसेबिलिटी असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर रोजगाराची स्थिती इथे तुम्हाला अनएम्प्लॉयरच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या महामंडळामध्ये किंवा राज्यस्तरीय किंवा सरकारी याच्यामध्ये जॉब करत आहेत का ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर नो असल्या म्हणजे इथे नो केलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे अंत्योदय बी पी एल किंवा काही आहे का, तर अंत्योदय असेल तर अंत्योदय करायचं आहे. जर बी पी एल असेल तर बी पी एल सिलेक्ट करायचं आहे. तर माझ्याकडे अंत्योदय असल्यामुळे इथे अंत्योदय केलेलं आहे. त्यानंतर तुमचं लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न, लक्षात घ्या इथे त्यांच्या फॅमिलीचं इन्कम नाही टाकायचं आहे, ज्या अपंग व्यक्ती आहे त्याचं टाकायचं आहे. तर मी इथे टेन के कमीत कमी असल्यामुळे इथे टेन के टाकलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे I D proof म्हणून तुम्ही काय देणार आहे, ओळखपत्र क्रमांक, तर तुम्ही इथे आधार कार्ड देणार आहे आणि इथे तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर इथे तुम्हाला आधार कार्डच्या दोन्ही पण बाजू अपलोड करायच्या आहे. तर मी इथे आधार कार्डच्या दोन्ही पण बाजू अपलोड करणार आहे. तर इथे तुम्हाला जिथे पण तुमचं आधार कार्ड असेल ते कॉपी करून घ्यायचं आहे. तर मी इथे कॉपी करून पेस्ट करून घेत आहे. त्यानंतर इथे शोवर यावर क्लिक करून तुम्ही ओके करून तुमचं आधार कार्डसुद्धा बघू शकता व्यवस्थितरित्या स्कॅन झालेलं आहे की नाही. त्यानंतर इथे तुम्हाला आयडेंटिटी कार्डमध्ये जे पण तुम्ही दिलं असेल, पॅन कार्ड दिलं असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन दिलं असेल, तर मी इथे आधार कार्ड नंबर दिले असल्यामुळे इथे आधार कार्ड नंबर टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. खालीसुद्धा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर इथे तुम्हाला हा तुमचा आधार नंबरच कॉपी करून घ्यायचा आहे. जर तुम्ही दुसरं प्रूफ दिलं असेल पॅन कार्ड वगैरे, तर तुम्हाला इथे वरती आयडेंटिटी प्रूफमध्ये तुमचं पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि खाली आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर मी आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्डच यूज केले असल्यामुळे दोन्ही पण जागी आधार कार्ड नंबर देत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या बँक पासबुकवर जसं नाव असेल कस्टमरचं तसं तुम्हाला इथे टाकायचं आहे खातेदाराचं नाव. त्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर जो पण तुमचा अकाउंट नंबर असेल तो व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. लक्षात द्या, अकाउंट नंबर हा चुकायला नको, नाव पण चुकायला नको. त्यानंतर आधार कार्ड नंबरसुद्धा चुकायला नको. त्यानंतर अकाउंट नंबर एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे चेक केल्यानंतर तुम्हाला खाली बँकेचे नाव टाकायचं आहे. तर जे पण तुमची बँक असेल ती बँक इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. तर मी ते माझी बँक ऑफ इंडिया असल्यामुळे इथे बँक ऑफ इंडिया लिहून घेत आहे.
तर इथे तुमचं जे पण बँक असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे बँक ऑफ इंडिया असल्यामुळे बँक ऑफ इंडिया टाकून घेत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला I F C code टाकून घ्यायचा आहे बँकेचा, जो पण तुमचा I F C code असेल तो. त्यानंतर जी पण शाखा असेल म्हणजेच ब्रांच असेल ती ब्रांच इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ब्रांचचा कोड हे सुद्धा टाकायचा आहे. तर ब्रांचचा कोड हा तुम्हाला वरती मिळेल, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तुमच्या बँक पासबुकवर सुद्धा मिळेल. जिथे तुमचा बँकचा ब्रांचची जो ॲड्रेस असतो तिथेच तुम्हाला वरतीच तुम्हाला त्याचा कोडसुद्धा पाहायला मिळतो. तो फोर डिजिट असतो. तर तो शक्यतोवर तुमचा जो I F C code असेल त्याचे फोर डिजिट जे असते तेच तुमचा ब्रांच कोड असतो. तर तुमच्या आधी तुमच्या बँक पासबुकवर तुम्हाला बघून घ्यायचा आहे, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे बँक कोड टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा ब्रांच कोड हा टाकून घ्यायचा आहे. ब्रांच कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं बँक पासबुक अपलोड करायचं आहे. तर जिथे पण तुमचं बँक पासबुक असेल ते तुम्हाला इथे स्कॅन करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बँक पासबुक स्कॅन करून घेत आहे. दोनशे डी पी आयमध्ये स्कॅन करायचं आहे, लक्षात द्या. आणि पी डी एफमध्ये शक्यतो पी डी एफमध्ये स्कॅन करा. तर मी अशा प्रकारे इथे पी डी एफमध्ये स्कॅन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे पण तुमची फाईल असेल ते तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्ही ते शो करून तुमचं ओके करायचं आहे आणि तुमचं बँक पा पासबुकसुद्धा इथे बघू शकता. बँक पासबुक पाहिल्यानंतर इथे तुम्हाला प्रतिज्ञापत्र हे अपलोड करायचं आहे. तर प्रतिज्ञापत्राची लिंकसुद्धा मी दिलेली आहे. ते प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे ते पाहायला मिळेल. हे इथे तुम्हाला त्यांचं नाव वगैरे आणि ते त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि प्रिंट करून ते तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या फिल करायचं आहे. इथे तुम्हाला त्यांचं नाव लिहायचं आहे, त्यांचं हजबंड नेम असेल तर हजबंड नेम किंवा फादर्स नेम असेल तर फादर नेम, त्यानंतर राहणार, गाव, तालुका, पोस्ट जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि खाली त्यांची सही करायची आहे. जर हँडिकॅप व्यक्तींना जर सही करता येत नसेल तर तुम्ही त्यांच्या पॅरेंटची किंवा जे पण त्यांचे पालनपोषण करणारे असेल त्यांचीसुद्धा साईन करू शकता. तर इथं मला अशा प्रकारे हा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि स्कॅन करायचा आहे. तर तर हे सुद्धा तुम्हाला इथे स्कॅनिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे पण तुमची फाईल स्कॅन केलेली असेल ती तुम्हाला इथे बघून शो करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पेनाने फिल करायचं आहे आणि खाली साईन घ्यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली त्या प्रतिज्ञापत्राची डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे, मायनर, तर जे काही असेल तुम्हाला किरकोळ व्यवसाय जर तुम्ही डिसाईड केला असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तर मी ते मायनर करणार आहे, त्यामुळे इथे मायनर सिलेक्ट केलेला आहे. जो पण तुमचा व्यवसाय असेल तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर I agree करून घ्यायचा आहे आणि एकदा व्यवस्थितरित्या सेव्ह तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेव्ह अँड ड्रॉप यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ओके करायचं आहे. एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला संपूर्ण फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. जर तुमचं काही फील्ड राहिलं असेल तर तुमचा फॉर्म हा सबमिट होणार नाही. काही तुमचं जर यामध्ये राहिलं असेल तर आपल्या याच्यामध्ये ईमेल I D हा राहिलेला आहे, तर इथे तुम्हाला तुमचा जो पण ईमेल I D असेल तो तुम्हाला ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. लक्ष द्या, जे स्टारमध्ये दिलेले आहेत ते कॉलम तुम्हाला इथे फिल करणे जरुरी आहे, त्यामुळे हा फॉर्म आपला राहिलेला आहे. तर मी इथे ईमेल I D हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ईमेल I D टाकून घ्यायचा आहे.
तर जो पण तुमचा ईमेल I D असेल तो तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे ईमेल I D टाकून घेत आहे. तर कस्टमरचा जो पण ईमेल I D असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली एकदा व्यवस्थितरित्या पूर्णतः पूर्ण फॉर्म हा चेक करून घ्यायचा आहे. तर मी ते चेक करून घेत आहे. चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि सेव्ह अँड ड्रॉप यावर क्लिक करायला विसरायचं नाही आहे. सेव्ह अँड ड्रॉप यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे फॉर्म पाहायला मिळेल. तर इथे अप्लिकेशन फॉर्म आधी पी डी एफ यावर क्लिक करून घ्यायचं आहे. पी डी एफ यावर क्लिक केल्यानंतर ही प्रिंट तुमची डाउनलोड झालेली आहे. त्यानंतर अप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे आणि हे सुद्धा पी डी एफ सेव्ह करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दोन तिन्ही फॉर्म डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर एकदा क्लोज करायच्या आधी, शटडाऊन करायच्या आधी तुम्हाला इथे तुमचं सर्व व्यवस्थितरित्या फॉर्म बघून घ्यायचा. ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे फॉर्मची आणि जी स्टेटसची सुद्धा प्रिंट आहे ती सुद्धा कस्टमरला द्यायची आहे. तर हे दोन प्रिंट या पेजचे चार पेज आहे आणि जे स्टेटसची प्रिंट आहे तीसुद्धा एक पेज ती. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाच पेजची प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि अशा प्रकारे हा संपूर्ण अर्ज तुम्हाला भरायचा आहे. आणि ह्या तुमचा अर्ज मंजूर झालेला किंवा नाही यासाठी जो आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून तुमचे स्टेटससुद्धा बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अपंगाचा ई रिक्षासाठी फॉर्म भरायचा आहे. आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.